कोयना धरणात पावसाची संततधार सुरूच. 1 TMC पाणी वाढले. धरणात 30.84 TMC पाणीसाठा, 18,125 क्युसेक्स पाण्याची आवक. वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची वाढली गर्दी. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात गेल्या काही दिवसात पावसाचा जोर कायम असून धरणात गेल्या काही दिवसात पाण्याची चांगलीच आवक झाली आहे. कोयना धरण परिसरात होत असलेल्या दमदार पावसामुळे सध्या धरणात 18,125 क्युसेक्स पाण्याची आवक होत असून धरणात 30.84 TMC पाणीसाठा झाला आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरात 73 मिलीमीटर, नवजा परिसरात 112 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 51 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज अखेर कोयना परिसरात 1538, नवजा परिसरात 1670 तर महाबळेश्वर परिसरात 1299 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या पडत असलेल्या पावसाने कोयना परिसरातील प्रसिद्ध नवजा धबधब्यासह इतर धबधबेही ओसंडून वाहू लागले आहेत. हे धबधबे तसेच हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी चांगलीच वाढू लागली आहे. गतवर्षाच्या तुलनेत यावर्षी कोयना धरणात पाण्याची आवक चांगली असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.